24 तारखेला म्हणजे होळीच्या दिवशी आंतरवाली सराटीमध्ये होणारी सभा ही अनेक अर्थाने जागतिक विक्रम करणार आहे आणि या विक्रमाचं सगळं श्रेय सगळ्या राजकारण्यांना दिलं पाहिजे. Manoj Jarange Patil यांनी उचललेलं शिवधनुष्य गरजवंत मराठ्यांना कोणत्याही स्थितीमध्ये OBCमधून कुणबी म्हणून आरक्षण देणारच असा जो त्यांनी विडा उचललेला आहे, त्यांच्या मागे हजारो लाखो मराठा समाज उभा राहतोय गावागावामधून. आणि ही नेमकी डोकेदुखी आपल्याला आता दूर करता येणार नाही, ही सगळी चिंता राजकारण्यांना लागलेली आहे. आणि या सगळ्या घटनाक्रमाला गेल्या 7-8 महिन्यापासून जे काही घडत आहे maharashtraमध्ये आणि त्याचे परिणाम पूर्ण देशामध्ये होत आहेत, विशेषतः लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सत्ताधारी आणि विरोधक यांची मोठी अडचण या घटनाक्रमामुळे कशी होणार आहे आणि याचा शेवटचा टोला हा 24 तारखेला बसणार आहे, तो कसा यासंबंधी आपण थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. गेल्या 7-8 महिन्यापासून आपण सातत्याने बोलतोय. आता गेल्या 70 वर्षामध्ये जे झालं नाही, maharashtraत झालं नाही, पूर्ण भारतामध्ये कुठेही झालेलं नाही, ते आता होऊ घातलेलं आहे. बघा, Manoj Jarange Patil यांची मागणी काय लक्षात घ्या की तुम्ही जी अधिसूचना, तो जो मसुदा आमच्या हातात ठेवलेला आहे त्याची तुम्ही अंमलबजावणी करा आणि लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच करा असा जरांगे पाटलांनी आग्रह धरला होता. आणि तुम्ही जर एवढं हे केलं तर आम्ही तुमच्या अंगावर गुलाल उधळू असं त्यांचं वक्तव्य होतं. परंतु सरकारने काय केलं? सरकारने केलं की वेळ काढायचा आहे, मराठा OBC या समाजामध्ये तेढ निर्माण कशी होईल आणि आमच्या DNAमध्येच OBC आहे असं सांगून OBCंची मतं एक गटात कशी मिळवायची या नादामध्ये सत्ताधारी फसलेले आहेत. मुख्यमंत्री eknathshinde यांनी आरक्षणाचं श्रेय म्हणजे अधिसूचना काढून ते जे श्रेय ते घेऊ पाहत होते त्याला रोख लावला गेला, तो महायुतीच्याच कर्त्या करवी त्यांनी, ते कोण आहेत हे आपल्याला माहिती आहे, त्यांनी तो रोख लावला. आणि मग आता झालं काय की एकीकडे आता आर्थिक आरक्षण बंद झालं, 10% आरक्षण आता ते लागू झालेलं आहे आणि दुसरीकडे अधिसूचनेप्रमाणे अध्यादेश काढणं हे सरकारला काही जमलेलं नाही. मग आता हे का केलं गेलेलं आहे?
की आपल्याला 2019च्या प्रमाणे एकूण जे OBC समाज आहे एकूण त्यापैकी 44% मते आपल्याला पडली होती आणि आपण बाजीगर झालो होतो त्यावेळेला. तसं maharashtraमध्ये पुन्हा एकदा आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये 48 पैकी 45 जागा ह्या निवडून आणायच्याच. मग त्यासाठी काय काय करावं लागणार आहे? मग आता ही आयती आलेली संधी आहे, मग त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये काय समाजाचं मरण होईल ते नंतर बघू. अशी ही जी वृत्ती आहे ती ठेचून काढण्यासाठी गरजवंत मराठा, गरीब मराठा manojjarange Patil यांच्या मागे आता ठामपणे उभा राहिलेला आहे. मग आता स्वतंत्र आरक्षण आम्हाला देऊ नका, ते कोर्टात टिकणार नाही असा आग्रह दुर्लक्षित करून ते सरकारने केलं, ते जरांगे पाटील आणि त्यांच्या पाठीराख्यांनी ते अमान्य केलं. मग आता ही जी काही सभा होऊ घातलेली आहे ही सभा ऐन होळीच्या दिवशी आहे, म्हणजे मोठा शिमगा होणार आहे. सगळ्या राजकारण्यांना ज्या काही शिव्या पडणार आहेत त्या मोजता येणं अशक्य आहे, कारण की या शिव्या फक्त maharashtraतला गोरगरीब मराठा देणार नाही, तर गुजरातमधला जो गरीब पाटीदार आहे तो देणार आहे, जाट समाज देणार आहेत, अनेक क्षत्रिय जाती ज्या गरीब आहेत, आता त्यामध्ये श्रीमंत आहेत, ते सरंजाम आहेत वगैरे, हे असे दोन फरक जे आहेत आर्थिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या ते आहेतच सगळीकडे. परंतु ही जी टोकाची विषमता त्या त्या समाजामध्ये आहे आणि त्या विषमतेचं विष ज्यांना प्यावं लागतंय, ज्यांचं आर्थिक मरण होत आहे, शैक्षणिकदृष्ट्या मरण होत आहे, सामाजिकदृष्ट्या देखील मरण होत आहे, अशांची ही विराट सभा आहे, लक्षात घ्या. मग आता राष्ट्रीय OBC महासंघाचे अध्यक्ष जे आहेत ते असं म्हटले होते अधिसूचनेनंतर, ते असं म्हटले होते जर कुणबी प्रमाणपत्र दिलं जात आहे जुन्या नोंदी लक्षात घेऊन तर त्याला आमची काहीही हरकत नाही. दुसरे जे राजकीय OBC नेते आहेत त्यांनी मात्र त्याला विरोध केला. आता marathwadaमध्ये म्हणजे बीड घ्या किंवा अनेक इतर अनेक जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये सर्वाधिक नोंदी सापडल्या जायला लागल्या आहेत कुणबी समाजाच्या. काल जे बीड जिल्हा प्रशासनाने आकडे जाहीर केलेले आहेत आणि मग त्या बीड जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला या अधिसूचना व सगळे सोयऱ्यासंबंधी आपण विचार केलेला नाही म्हणून आम्ही जे गावोगावी जे संवाद यात्रा करत आहोत आणि या विराट सभेची तयारी करत आहोत याची परवानगी बीड जिल्हा प्रशासनाने नाकारली.
म्हणजे ती नाकारली तर नाकारली, मग याला तेवढंच कायदेशीर उत्तर देण्यासाठी हे आयोजक जे आहेत ते हायकोर्टामध्ये गेले आणि तिथून त्यांनी त्या महासंवाद सभेला त्यांनी परवानगी मिळवली ते आणि ती चांगली सभा झाली परळीमध्ये. कुठेही चितावणीची भाषा झाली नाही, कुठेही गावबंदीची भाषा झाली नाही. भाषा कोणती झाली? आमची जी मागणी आहे आणि जी मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेली आहे, मुख्यमंत्री हे शासनाचे प्रमुख आहेत आणि त्यांना आमची तेवढी विनंती करण्यासाठी आम्हाला लोकांशी बोलायचं, एवढाच एक भाग आहे. आणि काय त्यांनी सगळ्यांनाच तो अधिकार आहे, तसं ते केलं गेलं. आता manojjarange Patil ज्या ज्या गावामध्ये जातात तिथं अनेक चांगली उदाहरणं, उत्तम उदाहरणं आपल्यासमोर येतात, हे लक्षात घ्या. आता जरांगे पाटील यांना रोखण्याचा तसा खूप प्रयत्न झाला आणि तो होणं स्वाभाविक पण आहे. कुणीही माणूस परिपूर्ण नसतो. त्यातले त्यात ज्या वेळेला एवढं सार्वजनिक भूमिका घेऊन पुढं जायचं असतं तर चार इकडं चार तिकडं ह्या गोष्टी घडतच असतात. परंतु त्याचा त्या माणसाच्या मूळ हेतूला रोखण्यासाठी जर गैरवापर होत असेल तर तो चालणार नाही. हेच जरांगे पाटील यांच्या मागे जो समाज उभा राहतोय गावागावामधला त्याने दाखवून दिलेला आहे. आता पाटोदा हे गाव आहे बघा, संभाजीनगर जिल्ह्यामधलं अतिशय आदर्श गाव आहे. तिथले ते भास्कर पेरे पाटील यांनी जरांगे पाटलांचं स्वागत केलं. त्यांनी सांगितलं की एवढा मोठा माणूस म्हणजे मोठा म्हणजे गरिबांच्या गळ्यातला ताईत, त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे, त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे आणि तुम्ही म्हणाल त्या दिशेने सगळं गाव तुमच्या पाठीशी उभं राहणार, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपेगावला माऊलींच्या जन्मस्थानी तिथं त्यांचं स्वागत झालं. marathwada ठिकठिकाणी जिथे जिथे जातील manojjarange Patil त्यांचं जोरात स्वागत होतं. मग हे स्वागत होत असताना हे आता बघवलं जात नाहीये, म्हणून आता तो रोख कोणता लावायचा आहे, आडकाठी कोणती आणायची, आडवं मांजर कोणतं सोडायचं आहे. अरे आता हे तुम्ही विराट सभा घ्यायला निघालेले JCB कुठून आणणार, ही JCB कुणाची आहे, हा मंडप कुणाचा आहे, इथं जेवण कोण देणार आहे, पाणी कोण देणार आहे, अगदी शौचाची कोण व्यवस्था करणार आहे, या सगळ्या गोष्टीची आता चौकशी केली जाते. आणि दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणतात आहे की आम्ही गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि रोज काय होत आहे, आता रावसाहेब दानवे आले, त्यांना काही लोकांनी विनंती केली, गावामधल्या. आणि मग रावसाहेब दानवेंनी दुसऱ्या दिवशी काय केलं, पोलिसांना पाठवलं तिथं. आणि मग काय म्हटले पोलीस की कोणी कोणी अडवलं बाबा खासदार साहेबांना, चला पुढे या, आणि गुन्हे दाखल करायला निघाले. हे अशा पद्धतीचं जे काही राजकीय सूड चक्र जे आहे, तुम्ही आपसा आपसामध्ये खेळा ना, तुम्ही ते काय कमी करत नाही आहेत. तुमच्या काठ्या ज्या काय हाणायच्या एकमेकाच्या पोटी, राजकीय लालसेपोटी, त्या हाणत बसा. Manoj Jarange Patil आणि त्यांच्या गरीब समाजाला काही हे राजकारण करायचं नाही आहे, त्यांना समाजकारण करायचं. आणि त्या समाजासाठी म्हणजे आता जी पोटात गोळा जो आलेला आहे, यांना जर आरक्षण दिलं तर हे राजकीय दृष्ट्या आरक्षण मागतील, मग आपल्या उरावर येऊन बसतील, मग आपला सगळा जो गोरखधंदा आहे राजकारणामधला तो गावामधला, तालुक्यामधला, जिल्ह्यामधला तो सगळा बंद पडेल. असं पिढ्यानं पिढ्या ज्यांनी वर्चस्व गाजवलेलं आहे त्यांना ही भीती आहे. आणि मग त्यांना सांभाळणारे जे मोठे नेते त्यांना ती भीती आहे. असं हे सगळं एकूण एक गुंतलेलं आहे. आता या सभेला इतर राज्यातले देखील नेते येणार आहेत, ते काय ठरवणार आहेत हे महत्त्वाचं आहे. मग आता जसं सुरुवातीला आपण म्हटलं की तुम्हा राजकीय लोकांनीच हे सगळं डोकेदुखी स्वतःचीच वाढून घेतलेली आहे, म्हणजे आ बैल मुझे मार केलेले, ते कसं केलेलं आहे बघा की तुम्ही आधी ज्या वेळेला जरांगे पाटलांचं आंदोलन पेटत होतं, म्हणजे सगळ्या अर्थाने पेटत होतं, त्यावेळेला चिंता पडली. मग सरकारने काय केलं, शरद पवार आपण या, uddhavthackeray आपण या, अमुक तुम्ही या, विरोधक या, आपण सगळे सत्ताधारी आम्ही तर आहोतच, सर्व पक्षीय बैठकीमध्ये चिंता वाहिली गेली. मग आता मला सांगा की तुम्हाला हे कोर्टामध्ये जे टिकणारं आरक्षण जे आहे त्याच्याबद्दल शंका त्या समाजाला आहे, ती परिस्थिती एकीकडे, दुसरीकडे तुम्ही Manoj Jarange Patil चुकतात आहे, त्यांना कायदा समजत नाही आहे, ते सातारा गॅजेट, बॉम्बे गॅजेट, कोल्हापूर, करवीर हे सगळे जे उल्लेख करत म्हणतात आहे की कुणबी समाज म्हणून आम्हाला तुम्ही प्रमाणपत्र द्या, हे कसं चुकीचं आहे वगैरे वगैरे वगैरे, असे त्याला सगळे सोयरे कुठं, तुमच्या मागण्या आता वाढतच चाललेल्या आहे, मग ते कसं पूर्ण करायचं, हे सगळं सांगायला सुरुवात केली. मग त्या परिस्थितीमध्ये मग तुम्ही तो मसुदा हातात ठेवला, मसुदा हातात ठेवल्यानंतर तुम्ही हरकती मागवल्या, त्या हरकतींची संख्या आधी 1 लाख, 2 लाख, मग 6 लाख, आता 8,47,000 झाली. ही कशी काय होती ती? बरं, आता त्याच्या हरकती संबंधी जी काही छाननी आहे ती आता म्हणजे आता निवडणूक आहेत ना, त्याच्यामुळे ती करता येणार नाही. 4 महिन्यानंतर आपण ते बघू, म्हणजे तोपर्यंत काय होतं, विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर येतात. मग आता 10% स्वतंत्र आरक्षण देऊन जसा डमरू वाजवता येणार आहे आता जाहीर सभांमध्ये की आम्ही टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, एक्सटेन्सिव्ह सर्वे केलेला आहे, ते तसा तो पुढचा डमरू आपल्याला विधानसभेला ठेवला पाहिजे म्हणून ते राखून ठेवलं. परंतु या तुमच्या डमरू वाजवण्याच्या मध्ये मधल्या आता तुमची जी काही दोरीवरची कसरत होतीये ती कसरत जर तुम्हाला सहन होत नाहीये, मग तुम्हाला याच्यातून मार्ग काढता येत नाहीये, तर तुम्ही सर्वपक्षीय बैठक घ्या. सगळ्या अभ्यासकांना का बोलवलं नाही तुम्ही? सगळ्या नेत्यांना तर बोलवा, पण सगळ्या अभ्यासकांना बोलवायचं असतं, सगळ्या कायदेशीर तज्ज्ञांना बोलवायचं असतं आणि मग तो मसुदा तयार करायचा असता. मसुदा तयार केल्यानंतर तो जाहीर करायचा होता. तो जाहीर केल्यानंतर मग आपल्या अंतर्गत राजकारण आधी हे एक हत्यार 10% हत्यार वापरू, मग हे हत्यार वापरू, असं जे तुम्ही ठरवलं त्याच्यात तुम्ही फसलेला आहात. आणि हेच म्हणजे मग काय की आता SITची काठी, मग शरद पवारांनी कशी या आंदोलनात हवा भरलेली आहे, उद्धव ठाकरेंनी काय केलेलं आहे, त्यांनी केलेलंच, ते करायला बसलेलेच आहे. मग तुम्हाला राजकारण येतं तर विरोधक ते तर ते बाप आहेत, ते अंगाला तेल लावलेला पैलवान उगीच म्हणतात का, त्यांनी आता अंगाला तेल चोपडलेलं आहे. ते म्हणजे संधीचं सोनं ते काही फक्त एकच राजकारणी करतो का, सगळेजण करतात. मग तसं होतं आहे. मग तुम्ही जर त्याच्यामध्ये एकत्र बसला असता, मग जरांगे पाटील तुम्ही marathwada पुरती आधी मागणी केली होती कुणबीची, मग तुम्ही नंतर सरसकट maharashtraची मागणी केली, मग ते कसं आपल्याला कायदेशीरदृष्ट्या पुढे पुढे जाता येणार आहे? मग तुम्ही दुसरीकडे काय केलं, जरांगे पाटील जे रास्त त्यांची जी मागणी रास्त ते स्वतःच पुरावे दिले. काय दिले? माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती नेमली. त्या समितीने सांगितलं की 57 लाख नोंदी सापडलेल्या आहेत. आता 57 लाख गुणिले 4 करा, 2 करा, 5 करा, म्हणजे इतका कोट्यवधी समाज तो तुम्हाला सापडलेला आहे. मग ज्यांच्या ज्यांच्याकडे त्या दाखले आहेत किंवा नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा. मग ती सुरुवात झाली देखील, परंतु त्याने तुम्हाला मूळ जे काही श्रेय खरंच मिळालं असतं, जरांगे पाटील हे जसं म्हणत होते तुम्हाला अंगावर गुलाल उधळून घेता आला असता, तो घेणं शक्य झालं नाही आहे तुम्हाला. किंवा OBC मधली जी नाराजी आहे ती आपल्याला राजकीयदृष्ट्या परवडणार नाही म्हणून तुम्ही ते केलं नाही. आणि इथे सरकारचं चुकलेलं आहे. सरकार पहिल्यापासून चुकत आलेलं आहे आणि त्याला जे राजकीय वळण या विषयाला जे दिलं गेलेलं आहे त्याचे फायदे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, तोच सरकारच्या ओरावर आता बसणार. आता आपण सातत्याने बोलत राहणार आहोत. त्याच्यामुळे आपल्याला, मी अभ्यासक नाही, मी एक पत्रकार म्हणून विश्लेषण आपण करत असतो, तर त्याच्यामध्ये जे दिसतंय तेच बोलतोय आपण, ना कोणाची एकाची बाजू दुसऱ्याची बाजू असं काही करत नाही. मग त्याला वैचारिक जोड द्या, कायद्याची जोड द्या, हे करा ते करा, आणि जरांगे पाटील कसे वेडे आहेत हे ठरवण्याचा आपण प्रयत्न करत नाही.
कारण की जरांगे पाटील हे खरंच वेडे आहेत. त्यांनी वेडे, कसं आहे की क्रांती ही वेडा माणूसच करू शकतो. म्हणजे 70 वर्षात जे झालं नाही तो आता आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक न्याय मिळवण्यासाठी त्यांनी हे आंदोलनाचं शस्त्र हाती घेतलेलं आहे. या शस्त्राला आता कोणी किती बळ द्यायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.